मावळ तालुक्यात खडकाळे कामशेत ग्रामपंचायतीला एक वर्ष उलटूनही पूर्णवेळ ग्रामविकास अधिकारी मिळालेला नाही. यासाठी ग्रामस्थांनी वेळोवेळी आंदोलने केली, पत्र व निवेदने सादर केली, मात्र प्रशासनाला अद्याप पूर्णवेळ अधिकारी देता आला नाही. तात्पुरता चार्ज कान्हे येथील संतोष शिंदे हे पर्यायी ग्रामविकास अधिकारी म्हणून कार्यभार सांभाळत आहेत. परंतु खडकाळे, कामशेत व कान्हेगाव या दोन्ही मोठ्या ग्रामपंचायतीच्या कारभारासाठी एकाच अधिकाऱ्याला समान न्याय देणे अशक्य होत आहे. आठवड्यातील फक्त दोनच दिवस प्रभारी अधिकारी कार्यालयात हजर राहतात. त्यामुळे जन्मदाखला, रहिवासी दाखला, आट उतारा यासारख्या महत्त्वाच्या कागदपत्रांसाठी ग्रामस्थांना वारंवार कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागत आहेत. वेळेवर कामे न झाल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. कामशेत सारख्या मोठ्या गावाचा कारभार सांभाळण्यासाठी अधिकाऱ्यांमध्ये पूर्वी चढाओढ असे, मात्र आता गावकऱ्यांना पूर्णवेळ ग्रामविकास अधिकारी कधी मिळणार असा प्रश्न सतावत आहे.